नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र. इयत्ता दहावीच्या परीक्षा आता संपतील, 12वीच्या संपलेल्याच आहेत. मुलांचे निकाल काय लागतात याच्याकडे आपलं लक्ष असेल आणि जून जुलै महिन्यामध्ये किंवा मे महिन्याच्या अखेरीस हे निकाल येतील तेव्हा आपली धावपळ झालेली असेल की मुलाला पुढं प्रवेश कुठं घ्यायचा. अनेक मार्ग आहेत आणि योग्य मार्गाची निवड करणं त्यावेळी खूप कठीण असतं. ज्यांचा ठाम निश्चय झालेला आहे त्यांचं ठीक आहे, त्याप्रमाणे त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यश मिळेल आणि मग ते त्या त्या विभागामध्ये प्रवेश घेतील. परंतु ज्यांचा अद्याप निर्णय झालेला नाही त्यांनी आपली क्षमता, आपली आवड, आपलं समायोजन आणि बुद्धिमत्ता यानुसार अभ्यासक्रमाला प्रवेश घेणं केव्हाही योग्य. यामुळं पालकांचा पैसा, मुलांचा, पालकांचा वेळ आणि मुलांचे श्रम निश्चितच वाचणार आहेत. मग हे कसं शक्य आहे? यासाठी आपल्याला मुलांच्या मानसशास्त्रीय कसोट्या घेऊन अभ्यासक्रमाची निश्चिती करावी लागेल. महाराष्ट्रामध्ये सन 1960पासून आणि प्रामुख्यानं महाराष्ट्रातल्या 6 विभागामध्ये 1965पासून व्यवसाय मार्गदर्शन व निवड संस्था कार्यरत होती. सन 2015पर्यंत ही संस्था अस्तित्वात होती आणि या संस्थेमार्फत प्रत्येक वर्षी जवळजवळ 30 समुपदेशक तयार केले जायचे की जे समुपदेशक महाराष्ट्रातल्या आपल्या शाळांतील, आपल्या आसपासच्या शाळांतील आणि इतरही विद्यार्थ्यांना करिअरविषयक मार्गदर्शन करत असायचे. या समुपदेशकांना मानसशास्त्रीय कसोट्या संचलन करण्याचे अधिकार होते, परंतु 2015 नंतर ही संस्थाच शासनानं बंद केल्यामुळं हे काम डाएट या विभागाकडं आलं आणि त्या विभागातून या कार्यक्रमासाठी प्रशिक्षित म्हणजे पूर्ण वेळ एक वर्षाचं प्रशिक्षण घेतलेले अधिकारी अगदी कमी आहेत, हाताच्या बोटावर मोजण्या इतके आहेत. आणि त्यांचा शाळा तपासणीचा किंवा इतर व्याप जो आहे प्रशिक्षणांचा, त्याच्यामुळं हे कार्य त्यांना घडत नाही. काही दरम्यानच्या काळामध्ये शासनानं ऑनलाईन कल चाचणी आणि बुद्ध्यांक चाचणी सुरू केली होती, परंतु त्यालाही प्रतिसाद नाही आणि त्याचे रिझल्टही पालकांना हवे तसे किंवा योग्य मिळालेले नाहीत असा सूर आहे. त्यामुळं पुन्हा आपल्याला face to face paper form test देऊन मानसशास्त्रीय कसोट्या घेणाऱ्या समुपदेशकांच्याकडंच वळणं गरजेचं आहे. या मानसशास्त्रीय कसोट्या वैयक्तिक किंवा समूहानं घेता येतात, देता येतात. एका विद्यार्थ्याला ही कसोटी देण्यासाठी साधारणपणे 3.5 ते 4 तासांचा वेळ लागतो आणि एका विद्यार्थ्याचा निकाल करायला अर्ध्या तासाचा वेळ लागतो. या पद्धतीनं सामूहिक किंवा वैयक्तिक कसोटी आपण घेऊ शकतो. मी गेली 20 वर्ष या कसोटी संचालनाचं काम करतो. माझं नाव चंद्रकांत निकाडे.
आजपर्यंत जवळजवळ 17 ते 18 हजार मुलांना मानसशास्त्रीय कसोट्या देऊन मार्गदर्शन आणि समुपदेशन केलेलं आहे. आपणही आपल्या मुलांसाठी खालील नंबरवर संपर्क साधून त्यांच्या मानसशास्त्रीय कसोट्याद्वारे करिअर निवडीसाठी मदत करू शकता. धन्यवाद.